भगवंताचा प्रत्येक अवतार आपल्यासमोर आदर्श ठेवतो. अनुभवाचं ज्ञान व समाजामध्ये समजावायचे ज्ञान माणसाजवळ राहावे. श्रीकृष्ण ऋग्वेद, यजुर्वेद, अथर्ववेद, सामवेद सांदीपनी ऋषीच्या आश्रमात शिकले. ज्ञानशास्त्र पुराणे शिकले. श्रीकृष्णाच्या जीवनाचा मुख्य हेतू क्षत्रियत्व सांभाळणे. निरतिशय फक्त भगवंत आहेत. आश्रमात स्वाभिमानी, प्रामाणिक व निष्काम प्रेमाची शिकवण गुरु देत होते. परशुरामाने श्रीकृष्णाला परशु दिला. जगत कल्याणाची इच्छा ज्याच्या चित्तात असते तोच ब्राह्मण आहे. प्रेम आणि <coughs> विस्मरण एकत्र राहत नाही. रात्री दही खाल्ले की अक्कल कमी होते. अनुरूपतेचा विचार हा कच्चे लोक करतात, अनुकूलतेचा विचार परिपक्व लोक करतात. पत्रिकेपेक्षा नवरा नवरीचे स्वभाव विचित्र झाले आहेत मुलामुलींचे. अनुकूलतेचा विचार जास्त करावा. लव्ह मॅरेज असो नसो, परंतु आफ्टर मॅरेज लव्ह पाहिजेत. भागवत भगवंतावर प्रेम करायला शिकविते. श्रीकृष्णाला 17,000 गायी दररोज दान करीत. श्रीकृष्ण 17,000 गायी दररोज दान करीत. आता तुम्हाला हे अशक्य वाटेल. दररोज श्रीकृष्ण पूजा करतात. राजश्री यज्ञ केला श्रीकृष्णाने. श्रीकृष्णाने उष्टीपत्रावळीसुद्धा काढलेले त्यावेळी. पुण्यवंताला अन्नदान केले तर अधिक पुण्य मिळते. वाईट वासनांचा त्याग करा. चांगल्या वासना इच्छा भोगून संपवाव्यात, इच्छा पूर्ण करून घ्याव्यात. भगवंत भक्ताचा समजा. समाजाकडून अपमान करितात. तो समाजात गुंतू नये म्हणून श्रीमंत माणसाला भूक लागल्यावरही लगेच भाकरी मिळते. गरिबाला भाकरी दिसल्यावर भूक लागते. बुद्धिमत्ता व सरळपणा एकत्र येत नाहीत. धनाच्या मागे धावणारे पॉवर म्हणतात. जो स्वतःला काहीच समजत नाही तो देवाचा VIP असतो. असे VIP आजही शिल्लक आहेत. जो दीन असतो तो भगवंताचा VIP असतो. छान प्रपंच नेटका करा. लोक टोचून बोलतात. आपली प्रत्येक कृती देवाला अर्पण करा. ज्याला सर्वांभूती भगवंत दिसतो तो खरा भक्त. सर्वत्र भगवंत आहे. या विश्वाची मोहाने सुरू असलेली अनुभूती म्हणजे माया. काहीतरी व्हावे असे वाटते ती माया. आसक्तीमुळे बुद्धी मोहात गुंतलेली आहे. गुरुत्व आजही आहे, पण अनन्य भावाने त्याला शरण गेले पाहिजे. परब्रह्म नावाचे तत्व जन्म घेते म्हणजे शक्ती. सर्व दोष माणसापण स्वदेश वाहित. माणसं देवाला सर्व दोष माणसं पण देवाला देतात, पण स्व देत नाहीत. आपले काम निरीच्छेने निष्काम करा, मन लावून करा. मरताना एकटे जायचे याचा विचार ठेवा. शक्तीमुळे दुःख सहन करण्याची ताकद यावी यासाठी भक्ती करावी. धन्यवाद. Thank you.